नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण खमंग झणझणीत आणि तर्रीदार शिपी आमटी घरच्या घरी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया.
हे पहा, आता मी शिपी आमटी बनवण्यासाठी इथे डाळी घेतलेली आहे, त्याचं प्रमाण तुम्हाला सांगते. इथे मी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे, एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, एक वाटी मसुरीची डाळ आहे, एक वाटी मटकीची डाळ आहे आणि एक वाटी उडीद डाळ आहे. तुमच्याकडे जेवढ्या डाळी असतील ना तेवढ्या तुम्ही घेऊ शकता. आता ही वाटी ना एकदम अशी छोटी आहे पहा, ह्या तीन चमचे पोहे खायचे डाळी बसतात इतकी आहे. तुम्हाला जेवढी आमटी बनवायची त्यानुसार तुम्ही डाळी घेऊ शकता. आता आमटीसाठी पण साहित्य पाहून घेऊ. तर इथे मी मोठ्या आकाराचा एक कांदा असा उभा बारीक कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीरचे देठ घेतलेले आहे, ते आपण वाटणामध्ये वापरणार आहोत. लसूण घेतलेला आहे. लसूण आणि कोथिंबीर आपल्याला थोडीशी जास्त लागणार आहे, त्यामुळे आपल्या आमटीला चव ना एकदम भारी येते. आलं घेतलेलं आहे इथे आणि खोबऱ्याचे असे बारीक काप करून घेतलेले आहेत. इथे आपल्याला फोडणीसाठी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण लागणार आहे, ते पण मी का बारीक कट करून घेतलेली आहे. आता आपण डाळी एका कटोऱ्यामध्ये घेऊन आहे ना सर्व डाळी स्वच्छ धुवून घेऊ. तर ह्या डाळींना पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे आपण ह्या डाळी सगळ्या धुवून घेणार आहोत. असं पाणी टाकून आपण एक ते दोन पाण्याने डाळी चांगल्या स्वच्छ धुवून घेऊ. हे पहा, आता अशा प्रकारे मी दोन ते तीन पाण्याने डाळी चांगल्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आता गॅसवरती कुकर ठेवून मी त्यामध्ये डाळी शिजण्या इतकं म्हणजे एक ते दीड तांब्या पाणी ओतून घेतलेलं आहे. आता तुमच्या जेवढं किती डाळीत ना त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता हे पाणी आपल्याला थोडंसं सोमट होऊन द्यायचं आहे. त्यामध्ये मी एक चमचा मीठ, अर्धा चमचा इतकी हळद आणि एक चमचा तेल टाकून घेणार आहे. त्यामुळे ना आपली डाळ एकदम कुकरला तर मऊ शिजतेच, पण आपल्या डाळीला ना एकदम अशी छान चव येते आणि मग आपली आमटी ना एकदम मस्त बनते. आता ह्यामध्ये आपल्याला लगेच धुवून घेतलेल्या डाळी टाकून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता मी कुकरमध्ये सर्व डाळी घालून घेतल्या आहेत आणि आता पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता इकडं आपल्या कुकरमध्ये डाळ शिजती तोपर्यंत आपण आता दुसऱ्या गॅसवरती लोखंडाची कढई ठेवून घेतलेली आहे. कढई पण छान तापलेली आहे. आता त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घालून घेतलेलं आहे मी. तेल पण आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. आता आपल्याला जे वाटणासाठी आपण खोबरं, आलं, लसूण आणि कांदा घेतलेला आहे ना, तो आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये मी खोबरं घालून घेतलेलं आहे. खोबरं आपल्याला मस्त गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपल्याला असं एकसारखं हलवत मस्त खोबरं परतून घे घ्यायचं आहे. आता हे खोबरं पण आपलं छान लाल रंगावरती परतून झालेलं आहे. तर त्यामध्येच लगेच मी लसूण आणि जे आलं घेतलं होतं ना ते पण तेलामध्ये टाकून थोडंसं फ्राय करून घेणार आहे. म्हणजे जो आल्याचा आणि लसणाचा जो कच्चापणा असतो ना तो निघून जातो. आता आपलं सगळं छान प्रकारे परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये मी लगेच आता हे खोबरं आणि आलं लसूण आपण आहे ना एका डिशमध्ये काढून घेऊ. असं वाटण केलं ना की एकदम आपली शिपी आमटी भारी बनते. तुम्ही पण एकदा नक्की घरी ट्राय करून पहा. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे, त्यामध्येच मी आता एक उभा कट करून घेतलेला कांदा आहे ना तो असा गुलाबी रंग येईपर्यंत मस्त एकसारखा हलवत परतून घेणार आहे. मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा उभा असा पातळ बारीक चिरून घेतलेला आहे. तर तुम्हाला किती शिपी आमटी बनवायची त्यानुसार तुम्ही डाळी आणि वाटणाचं प्रमाण, मसाल्यांचं प्रमाण घेऊ शकता. हे पहा, आपला कांदा असा लालसर भाजत आलेला आहे. तरी पण आपण अजून एक दोन मिनटं कांदा छान लाल होऊन देणार आहे. कांदा छान लाल झाला ना म्हणजे आपल्या आमटीला चव ना एकदम भारी येते. कढई कांदा परतताना आपल्याला अजिबात मोकळी सोडायची नाही, नाहीतर मग कांदा कुठे करपतो आणि कुठे तसाच कच्चा राहतो. त्यामुळे कांदा भाजत असताना तुम्ही सारखं एकसारखं कांदा हलवत भाजून घ्या. आता कांदा आपला छान मस्त गुलाबी रंगावरती परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण जे कोथिंबीरचे देठ घेतले होते ना ते देठ आणि चार पाच कढीपत्त्याची पानं टाकून असं परतून घेणार आहे. कोथिंबीरचे देठ वापरल्यामुळे ना आपली शिपी आमटी भारी होतेच, पण आहे ना कोथिंबीरीची जी चव किंवा जो स्वाद असतो ना तो देठांमध्येच असतो. त्यामुळे तुम्ही पण देठ टाकून न देता अशा वाटणामध्ये त्याचा उपयोग करा, भाज्या एकदम भारी बनतात. आता कोथिंबीरीचा पण आपल्याला देठ आहेत ना असे मस्त त्या कांद्यामध्ये आणि तेलामध्ये परतून घ्यायचे आहे.
हे पहा आता आपला कांदा पण आहे ना एकदम छान लाल रंगावरती परतून झालेला आहे. आता तो पण आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. हे वाटण आहे ना आपल्याला थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, पाणी न टाकता. आता सर्व कांदा मी डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणखीन टाकून हे सगळं वाटण आपल्याला मिक्सरमध्ये थंड झाल्याच्या नंतर वाटून घ्यायचं आहे. हे पहा आता आपली तीन शिट्ट्यांमध्ये डाळ पण एकदम छान मस्त शिजलेली आहे. हे पहा आपल्याला अजिबात मिक्सरला वगैरे वाटून घ्यायची गरज नाही, एकसारखी मस्त गाळ शिजलेली आहे. आता आपण डाळ पण आपली शिजलेली आहे, तोपर्यंत आता आपण खोबरं आणि कांद्याचं वाटण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. हे पहा आता मी खोबरं आणि कांदा, लसूण, आलं हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम बारीक वाटून घेणार आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही, नाहीतर मग आपण ज्यावेळेस फोडणी देतो ना त्यावेळेस ते पाणी आपल्या अंगावरती पाण्याचे थेंब असं उडले जातात. आता झाकण लावून आपण हे बारीक वाटून घेऊ. हे पहा आता आपलं खोबरं, कांदा, आलं, लसूण वाटून झालेलं आहे मस्त. अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये पाणी न टाकता. हे पहा आता मी कुकरमधून डाळ आहे ना एका पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता फोडणीसाठी आपण मसाले पाहू. वाटण तर आपण बारीक करून घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आपण अगोदरच घेतलेली होती. आता आपण तिखट मसाले पाहून घेऊ. इथे मी एक चमचा मटन मसाला वापरलेला आहे, धना पावडर एक चमचा वापरलेली आहे, हळद अर्धा चमचा वापरलेली आहे आणि एक चमचा लाल मिरच पावडर वापरली आहे तरीची आणि एक चमचा घरगुती पद्धतीने बनवलेला काळा मसाला वापरलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मसाले करू शकता. आता गॅसवरती मी एका साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि एका साईडला कढईमध्ये एक तीन ते चार चमचे तेल टाकून गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपल्याला शिपी आमटी बनवायची आहे, ती थोड्या जास्त तेलामध्येच बनते, त्यामुळे आपल्याला थोडंसं तेल जास्त टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या आमटीला तरी ना एकदम छान येते. आता आपण तेल हे छान प्रकारे तापून घेऊ. हे पहा आता आपलं तेल आहे ना छान प्रकारे तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण वाटून घेतलेला कांदा, कांद्याचा मसाला, खोबऱ्याचा मसाला टाकून घेणार आहे. आता हा मसाला आपल्याला आपण अगोदरच भाजला, त्यामुळे फक्त एक मिनटं असा मस्त तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, जास्त भाजायचा नाही.
असा तेलामध्ये एकसारखा परतून एक मिनटं घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला लगेच पाच ते सात कढीपत्त्याची पानं टाकून ते पण तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत. आपल्या भाजीला जर फोडणी छान बसली ना की आपली भाजी एकदम भारी बनते. आता त्याच तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, जे आपण मसाले घेतलेत ना ते मसाले टाकून घ्यायचे आहेत. घरगुती पद्धतीने बनवलेला काळा मसाला, लाल तिखट, हळद, मटण मसाला, धना पावडर आणि थोडीशी कोथिंबीर तेलामध्ये टाकून आहे ना छान प्रकारे अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे शिपी आमटी घरी करून पहा. एकदम कर्जत राशीनला जशी भेटते ना त्याच पद्धतीची बनली जाते. आता मसाले आपले करपू नाही त्यामुळे मी एक अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे मसाले आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. असं गरम पाणी टाकल्यामुळे ना आपले मसाले जळत नाहीत. आता ह्या मसाल्यांना आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत दोन मिनटं कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपल्या मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे. हे मसाले आपल्याला कमी गॅसवरतीच असे मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता आपले मसाले ना छान परतून झालेले आहेत. आता त्यामध्ये आता त्यामध्ये आपण आहे ना ज्या डाळी शिजून घेतलेल्या आहेत ना त्या डाळी या मसाल्यांमध्ये ओतून घेणार आहोत. आता तुम्हाला ही शिपी आमटी किती बनवायची त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त टाकून घ्या. आता इकडे मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते पण छान प्रकारे गरम झालेलं आहे. आता आपल्याला किती घट्ट पातळ आमटी पाहिजे त्यानुसार पाणी मी टाकून घेतलेलं आहे. पाणी नेहमी तुम्ही गरमच वापरा. गरम पाणी वापरल्यामुळे आपल्या आमटीला किंवा भाज्यांना आहे ना तरी खूप छान येते आणि आपली भाज्या खूप छान बनतात. हे पहा, अशी दाटसर ठेवलेली आहे मी शिपी आमटी. आता ह्या शिपी आमटीला आपल्याला मोठ्या गॅसवरती एक दणदणून उकळी काढून घ्यायची आहे. आता आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ पण छान प्रकारे या आमटीमध्ये मिक्स करून घेऊ आणि एक दणदणून उकळी काढून घेऊ. हे पहा, आता आपल्या आमटीला ना एक मस्त चांगली दणदणून उकळी आलेली आहे. आता आपल्याला ही आमटी कमी गॅसवरती पंधरा ते वीस मिनटं मस्त कडून घ्यायची आहे. हे पहा, आपली आमटी मस्त पंधरा ते वीस मिनटं कमी गॅसवरती कडून तयार झालेली आहे आणि आपल्या आमटीला पण आहे ना एकदम अशी मस्त छान तर्री आलेली आहे. पहा,
एकदम छान झालेली आहे आपली आमटी. कर्जत राशीनची शिपी आमटी जशी असते ना त्याच पद्धतीची ही आमटी झालेली आहे. चवीला तर खूपच छान झालेली आहे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे घरगुती पद्धतीने डाळी वापरून शिपी आमटी करून पहा, एकदम भारी लागते. ही आमटी तुम्ही चपातीसोबत लिंबू पिळून भातासोबत किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकता, एकदम भन्नाट लागते. त्याचबरोबर तुम्ही त्याच्यासोबत सलाड म्हणून टोमॅटो, कांदा, काकडी, गाजर जे असेल ते तुम्ही पापड वगैरे खाऊ शकता. एकदम भन्नाट जेवण होतं. हे पहा, आता आपली शिपी आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझ्या शिपी आमटीचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला सुद्धा विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपी येतील त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. असे स्वस्त खा आणि मस्त राहा. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.